तर नमस्कार मित्रांनो, आज आमच्या कृष्णा घाटावरती पोरांची पार्टी चालू आहे निलेश गोरे यांच्या फार्म हाऊस वरती. तर हे आहेत फार्म हाऊसचे मालक निलेश गोरे. हाय करा, हाय करा.
हाय हाय.
ओके. तर
आता 40 किलो अंडे आहे.
चिकन मटन
चिकन आहे. भगवान सर्व ग्रुप आहे आपला. 40 किलो अंडे आहे.
तर मित्रांनो, भगवा रक्षक ग्रुप कृष्णा घाट आज 40 किलो चिकन आणून पार्टी करत आहे. तर तुम्हाला दाखवतो सर्वांचे चेहरे.
हा.
हे आहेत अध्यक्ष, उपाध्यक्ष.
अध्यक्ष.
हे आहेत अध्यक्ष.
कॅप.
हे आहेत खजिनदार. गुड.
इकडे बसले सचिव.
हे आहेत आमचे
जोरात नियोजन.
तिकडे बसले सरपंच.
सदस्य.
सरपंच.
तर हे आहेत सरपंच, करता धरता सरपंच.
सगळे करते सरते. हे आचार्य मामा.
आणि हे आहेत हे आहेत प्रमोद गोरे.
आचार्य मामा इकडे बघा प्लीज.
तर इकडे बघ की.
अरे बघा रे, थांब.
तर हे आहेत आचारी.
मी ना आचार्य.
तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो, हे बघा, अशा पद्धतीने सगळं नियोजन चालू आहे. आता सध्या गिरवी शिजवत आहे. दिसायलाच काय?
हे इकडे चिकन.
दिसायलाच काय?
हे आमचं 40 किलोचं चिकन.
हा, एक मिनिट हा.
अरे ते उचलून
आता सांग हा, आता सांग, आता सांग.
हे आमचं 40 किलोचं चिकन.
शिजत आहे आता हे.
तर खजिनदार लक्ष देऊन आहेत. खजिनदार, खजिनदार, सरपंच लक्ष देऊन आहेत. बघ इकडे बघ की. अच्छा, तर हे आहेत माझे फार्म हाऊसचे मालक, माझे लहानपासूनचे लंगोटी यार, लंगोटी यार, लंगोटी यार.
फार्म हाऊसचे मालक आम्ही. मित्र लंगोटे या.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने सर्वांचं नियोजन चालू आहे. बाकीचं क्षणक्षेत्र तुम्हाला थोड्या वेळात दाखवतो.
8 नंतर जेवणाचा.
8 नंतर जेवणाच्या नंतर तुम्हाला नक्कीच त्याचं क्षणक्षेत्र दाखवतो. तर हे बघा सगळे नियोजन कसं आहे, गच्च आहे नियोजन.
खोबरं कुठं आहे ते? असं वर्षात 4-5 पार्ट्या इथं होतात.
बरोबर.
वर्षातून 4-5 पार्ट्या इथं होतात. 40 किलो चिकन.
40 किलो चिकन मित्रांनो, तर नियोजन गच्च आहे सर्व सर्व.
हा. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आम्ही घरातून भात भाकरी घेऊन.
आणि ते विषय राहू दे, पण शाकाहारीवाल्यांना काय नियोजन आहे?
हा, शाकाहारीवाल्यांना आम्रखंड, चपाती, पापड, काजू पनीर मिक्स आणि नाही, शाकाहारीवाल्यांचं आणि आपल्या आपापल्या घरातनं भात चपाती घेऊन यायचं आहे.
चपाती चपाती आपल्या घरात नाही घेण्याचं. आणि चिकनवाल्यांना?
चिकनवाल्यांना पण भात चपाती आपापल्या घरातून घेऊन यायचं आहे.
ओके. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आमचं नियोजन चालू आहे आमच्या ग्रुपचं.
हे आले
तर या अनेक मंडळ, हा अनेक मंडळ, Chocolate hero.
चॉकलेट.
Chicken करा, तुम्ही चिकन घ्या, काढा.
अरे आमच्या अर्धा रस्ता
घेतो घेतो की.
खूप ठेवला रे.
जुनं जावा.
तोड. बस, अनेक मार, अनेक अनेक. हा हा, आता घ्या.
40 किलो भांडे.
हा, एक मिनिट हा, एक मिनिट हा.
भाग्यश्री.
Bhagyashree quality and quantity
तुझं हलव झालं का?
हो, ते हे टाकायचं काय नको, काय उकळू दे जरा काय त्यात. हॅलो लागेल.
quality and quantity.
बस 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 बस, घेणार. आमचे किती?
ते बसणार आहे तुम्ही? इथं बसा बसा इथं.
अरे इकडं का? अरे उजेडाला बसायचं रे यार ना.
ए, अडचण होत तिकडे रे. ए स्वप्नील, इकडे इकडे बस.
दर्शन बघ इकडे. इकडे बघ.
शेंड्या बस इथं.
ए वर बघ. ए वर बघ रे. ए ब्लॉक केलाय रे, ब्लॉक केलाय. हा घे.
200 किलो आहे, 200 किलो. हा, अजून 50 किलो काढायचं आहे.
हा बस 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 घे. गुड. हा इकडे बघ. हाच हाच आहे. हा
हॉटेल गोऱ्यांच्या तळावर
गुड.
नाद करते काय काड्या घालते नुसत्या.
हा घ्या. हा
ते मोठं भाकरी घेशील का नाही?
हा घे घे. हा हा तसं. हा घे.
Quality and quantity कशी विचार.
हा घे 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 घे.
Quality and quantity.
अनेक घे, अनेक. हा बस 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 बस.
तुमचा ऍक्टर इथं बसलाय, तुझा घ्यायला पाहिजे.
घेतले की
ए रसा रसा ये गौरव रसा की आणि काढा आणि करा पाहिजे.
हे दोघं तिघं उभा थांब. जरासं इकडे नाही ती त्यातलं काढ की तू. उभा रे तू, उभा. ए आणि कोण येणार आहे का इकडं? ए येणार काय?
आडवं करू, ए आडवं करू काय?
ए आडवं नको, उभं करायचं.
ए पुढे बघ रे.
हे फक्त नुसतं असं करा आपण शेवटी एंडिंगचा
कांदा
ये रे, ये रे.
बाय हे घ्या, धरा तुम्ही नाव.
इकडं.
किती झालं तेवढं सांग.
4 आउट 46.
असं धरू बा.
असं करा रे. डिस्कनेक्ट कर त्याला मग त्याला.
ओनली फक्त प्रेम. प्रेमचा कोणी.